ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना विजयी करा, कामगार नेते मिश्रीलाल जाजू यांचे आवाहन. जागतिक पातळीवर भारत देशाची मान उंचावणाऱ्या नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करणं गरजेचं आहे, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा कामगार नेते मिश्रीलाल जाजू यांनी महान कार्यशी बोलताना सांगितलं.
मी मिश्रीलाल जाजू, भारतीय जनता पार्टी इचलकरंजी महानगरपालिकेचा प्रभारी. मी आपणास आवाहन करतो की देशाच्या संरक्षणासाठी व देशाच्या विकासासाठी व गरिबाच्या हितासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे असलेले महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मताने निवडून द्यावे. मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीत धनुष्यबाण या चिन्हावरती बटन मारून प्रचंड मतानं धैर्यशील माने यांना निवडून द्यावे. नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला गॅसची योजना, पाच वर्ष ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य, पाच लाखाचा उपचार मोफत, तरुणासाठी मुद्रा लोन अशा विविध योजना राबवल्या आहेत. अशाच प्रकारे पुढील काळात या योजना राबवण्यासाठी आपण पंतप्रधान मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करूया व धैर्यशील दादा माने यांना प्रचंड मताने निवडून देऊया. धनुष्यबाण या बटनावरती शिक बटन मारावे एवढं असे मी आवाहन करतो.